नमस्कार माझ्या छोट्या विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण इयत्ता पाचवीतील परिसर भाग एक मधील विषय शिकणार आहोत. पण तत्पूर्वी आपण काय पाहिलं होतं बरं मागील भागामध्ये? सामाजिक समस्या कोणत्या आहेत, सार्वजनिक समस्या कोणत्या आहेत, या सर्व कुठे या प्रश्नांचा आपण अभ्यास केला होता. त्यावरील उपाययोजना कोणत्या आहेत आणि ते उपाय शोधत असताना आपल्याला कोणत्या गोष्टीची म्हणजे संस्थांची गरज घ्या मदत घ्यावी लागते हे देखील आपण मागील पाठात पाहिलं होतं. तसंच त्यामध्ये आपण पाहिलं की स्वच्छता का बरं महत्त्वाची आहे आणि त्या स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी कोणत्या संतांनी विशेष महत्त्व सांगितले. संत गाडगे महाराज संतांनी आपल्याला काय सांगितलंय, स्वच्छतेचे अधिक महत्त्व पटवून दिलंय आणि या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण आपण त्या पाठामध्ये केला होता. आज आपण एका नवीन भागामध्ये पाहणार आहोत की ज्या आपल्या नवीन पाठाचं नाव आहे सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा. तर आपलं काय सांगितलंय बरं, आपण लगेचच प्रस्तावनाकडे वळूया की सार्व या पाठामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे की सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा ह्याच्यामध्ये आपण काय पाहिलं की आपल्या सार्वजनिक जे सुविधा आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत आणि शाळा आपल्या जीवनामध्ये का महत्त्वाची आहे हे देखील आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. तर चला तर आपण लगेचच प्रस्तावनेकडे बघूया की या पाठात आपण समाजात राहत असताना आपल्या सार्वजनिक सुविधा या कोणकोणत्या आहेत आणि तसेच शाळा आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे हे देखील पाहणार आहोत. तर चला आपण लगेचच वळूया आपल्या प्रस्तावनाकडे. की मला बघा मुलांना काय सांगितलं आहे की आपण ज्या परिसरात राहत असतो त्या परिसरात जेव्हा राहत असताना आपल्याला वेगवेगळ्या सुविधांची गरज असते. जी गरज आपल्याला सर्व गोष्टी पुरवत असते. म्हणजे आपण जर आपल्याला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर आपल्याला साहजिकच आहे साधनाचा गरज असते, वाहनाची गरज असते की ज्या वेळेस की आपण एका ठिकाणून जर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर त्याचा आपण उपयोग करत असतो. तर मग त्याच्यामध्ये कोणकोणत्या साधनांचा सेवेचा कोणत्या सेवा आपल्याला दिल्या गेलेल्या आहेत किंवा आपण त्या सेवाचा आपण उपभोग करतो ते आज आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. म्हणूनच आपलं नाव आहे सार्वजनिक सुविधा की आपल्या सार्वजनिक म्हणजे सगळ्यांच्या मिळून कोणत्या सुविधा आपल्याला मिळालेल्या आहेत त्या पाठा त्या भागाचा त्या घटकाचा आज आपण मुलांना सविस्तररित्या अभ्यास करणार आहोत. इथे बघा तुम्हाला काय चित्र दिले. आपण सर्वजण सार्वजनिक सेवा सुविधांचा वापर करत असतो, बरोबर आहे की आपल्याला सगळ्या आपण जेव्हा जगामध्ये राहत असतो, आपण परिसरात राहत असतो, कुटुंबात राहत असतो, परिसरात जे राहत असतो त्यावेळेस काय करत असतो की आपण जे सेवांचा काय करत असतो, जे सेवा आपल्याला दिल्या गेल्या आहेत त्या सेवाचा आपण परिपूर्ण उपयोग करत असतो. मग त्या सेवा कोणत्या आहेत आता हे देखील काय करणं बघणं गरजेचं आहे. बघा आपल्याला इथे काय दिलं आहे, बघा इथे आपल्याला काय सांगितलंय की तुम्हाला ज्या सेवा आहेत की त्या कोणत्या प्रकारच्या आहेत. तुम्हाला ज्या सेवा दिल्या आहेत की बाबा तुम्ही एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाता तर तुम्ही कारचा उपयोग करू शकता, बरोबर आहे. तुम्ही रेल्वेचा उपयोग करू शकता, तुम्ही बोटीद्वारे, जहाजाद्वारे देखील तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकता. तुम्ही हवाई मार्गाचा देखील उपयोग करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला हेलिकॉप्टर आहे, हवाई जहाज आहेत, स्वतःचं जेट आहे. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टी सोप्या आहेत, ज्या गोष्टी तुमच्यासाठी सहज तुम्ही उपलब्ध आहे तुमच्यासाठी आणि तुम्हाला कोणत्या मार्गाचा निवड करायची आहे, फक्त ती निवड करून तुम्ही त्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक सेवा दिल्या आहेत, म्हणजे पाणी पुरवठा आहे, वीज पुरवठा आहे, तुम्हाला आरोग्य सेवा आहे, शिक्षण आहे, वाहतूक आहे. आता त्या कशा प्रकारे महत्त्व आपल्या आपल्याला सेवा पुरवतात हे देखील आपण याचा सविस्तर अभ्यास पाहणार आहोत. जसं आपण पाहिलं की सेवा, ज्या वाहतुकीच्या ज्या सेवा आहेत त्या कोणत्या आहेत आपण ते पाहिलं आहे की बघा जेव्हा आपण जा, जात असतो तेव्हा आपल्याला सेवांची साधनांची गरज असते, मग ती साधनं तुम्हाला इथे दिलेली आहेत. पण आता तुम्हाला सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत त्या देखील आपण पुढे पाहणार आहोत की सार्वजनिक सेवेमध्ये अजून कोणत्या गोष्टी, या सेवा सर्वांसाठी असतात. म्हणजे बघा असं नसतं की बाबा ह्या अमुक व्यक्तीसाठीच आहे किंवा किंवा जे ग जे श्रीमंत आहेत त्यांच्यासाठीच ही सेवा आहे आणि जे गरीब आहेत त्यांच्यासाठी ही सेवा नाही, असं नाही होत. की या सेवेचा लाभ सर्व व्यक्ती मिळून घेत असतो, सो समाज मिळून घेत असतो आणि या समाजामध्ये आपण देखील एक महत्त्वाचा तितकाच घटक असतो की जर मला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे तर मी या सर्व सेवेचा लाभ हा घेऊ शकते, बरोबर आहे. की या सेवामध्ये मला कोणी म्हणू शकणार नाही की नाही तुम्ही फक्त रिक्षाने जाऊ शकता, तुम्ही टॅक्सीने जाऊ शकता, की नाही तुम्ही ट्रेनने जाऊ शकता, की नाही. मला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे किंवा ज्या गोष्टीने मी जाऊ शकते, मला ज्या गोष्टीची आवड आहे, मी जी इच्छुक आहे त्या गोष्टीने मी काय करू शकते, जाऊ शकते. आणि ही सेवा सर्वांसाठी आहे. मग ते स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, मुलगी असो, गरीब कुटुंबातले असो, मध्यमवर्गीय असो, उच्च शिक्षित असो किंवा जे श्रीमंत आहेत, या सर्वां सर्वांसाठी ही सेवा उपलब्ध आहे, योग्य भावामध्ये आहे, योग्य मूल्यांमध्ये आहे की त्या गोष्टीचं मूल्य जर तुम्ही दिलं तर ती सेवा तुम्हाला सहज उपलब्ध होणार आहे मुलांनो. आणि आपण या सेवेचा उपयोग करतो की नाही. तुम्हाला मामाच्या गावी जायचं असेल, तुम्हाला गावाला जायचं असेल, तुम्हाला फिरायला जायचं असेल कुटुंबाबरोबर, तर आपण साहजिकच आहे काय करत असतो, आपण कारने जातो. आपण काय करतो, जर आपल्याला खूप लांब दूर गाव असेल, कोकण या भागामध्ये असेल किंवा रत्नागिरी या भागामध्ये असेल, तर आपण ट्रेनचा देखील, रेल्वेचा देखील आपण त्याच्यामध्ये वापर करतो, बरोबर आहे. जर आपल्याला समुद्रातून जायचं असेल, आपल्याला समुद्रातले गोष्टी बघायच्या असेल तर आपण फिरण्यासाठी म्हणून एक आनंद घेण्यासाठी लहान मुलांना दाखवण्यासाठी आपण बोटीने देखील त्यांना जाऊन ते दाखवण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न करत असतो. जर एखाद्याला खूपच बाहेरच्या ठिकाणी जायचं असेल, उंच समजा या देशातून त्या देशात जायचं असेल, तेव्हा तेव्हा या हवाई जहाजाचा मुलांना काय करावं लागतं, वापर करावा लागतो. की जे आपण रिक्षा, बस, टॅक्सी, किंवा कार, बोट, जहाज या गोष्टीचा वापर तिथे होत नाही, कारण या गोष्टीला तिथे जाण्यासाठी खूप कालावधी लागतो, खूप महिनोन महिने जावे लागतात, तेव्हा कुठे आपण त्या देशात पोहोचतो. पण जर ते आपली समस्या असेल तर जर आपल्याला लवकर जायचं असेल तर आपल्याला हवाई जहाजचाच उपयोग करावा लागतो. कारण का की जर आज आपण बसलो तर तीन तासामध्ये, सहा तासामध्ये आपण सहज इथून अमेरिकेला, भारतातून अमेरिकेला आपण जाऊ शकतो, बरोबर आहे. तर म्हणजे खूप जेव्हा लांबचा प्रवास करायचा असेल मुलांनो तेव्हा आपल्याला हवाई जहाजचाच वापर करावा लागतो. परंतु जर आपल्याला आपल्या नजदीकच्या ठिकाणी जायचं असेल तर आपण बस, रिक्षा, टॅक्सी याचा वापर करतो. पण आपल्याला अजून थोडं लांब जायचं असेल तर आपण ट्रेनचा, रेल्वेचा वापर करतो किंवा आपलं जर स्वतःचं वाहन असेल तर त्या स्वतःच्या वाहनाचा वापर करतो. आणि आपल्याला फिरण्यासाठी, मुलांना दाखवण्यासाठी देखील आपल्याला जायचं असेल तर आपण जहाजाचा वापर करतो. आणि ही सर्व सेवा सर्वांसाठी काय आहे, उपलब्ध असते, याच्यामध्ये काही फरक केला जात नाही. आता बघा, सार्वजनिक सेवा त्या देणाऱ्या संस्था आणि आपण त्याची मिळून सार्वजनिक व्यवस्था करतो की ही जी सेवा पुरवली जाते या सेवेमध्ये की कोणता एकटा मनुष्य ही सेवा नाही पुरवू शकत. याच्यामध्येच आपण सार्वजनिक सेवा म्हणजे आपण सर्वांनी मिळून की ही सार्वजनिक सेवा या देणाऱ्या ज्या संस्था असतात त्या संस्था जेव्हा एकत्र येतात आणि त्याच्यावर चर्चा केली जाते की कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला निधी करायचा आहे, कोणती सेवा सुरू करायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या गोष्टीचा अवलंब करून एक आराखडा तयार करून पुढे त्या गोष्टीचं रीतसर नियोजन करून आणि त्याच्यावरच्या ज्या गोष्टी लागणाऱ्या आहेत त्या गोष्टीची सर्व पाठपुरवठा करून सो सो सुविधा पुरवून त्या गोष्टी पुढे चालू केल्या जातात. आणि म्हणूनच त्याला काय म्हणतात, सार्वजनिक व्यवस्था. मग तेव्हा ती काय होते, ती निर्माण होत असते की त्यासाठी रीतसर ही एक बैठक केली जाते, त्याच्यामध्ये तो प्रस्ताव मांडला जातो की तिथे त्यांना सांगावं लागतं की आपल्या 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 ह्या भागामध्ये जर बसची व्यवस्था जर केली तर सगळ्या प्रवाशांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना सर्वांना काय होईल, सुविधा होईल आणि सर्व व्यक्ती वेळेत पोहोचेल. मग रात्र जरी झाली तरी रिक्षासाठी वाट बघावं लागणार नाही. म्हणजे एक मी तुम्हाला उदाहरण दिलं. मग हा प्रस्ताव मांडल्यानंतर त्याची काय केली जाते, मग त्याची हर एक प्रकारची जुळवाजुळव केली जाते, त्या गोष्टीसाठी लागणारी साधनं तयार केली जातात, त्या गोष्टीला लागणारा आर्थिक जो खर्च आहे तो देखील तो काय केला जातो, संस्थेद्वारे काय केला जातो मुलांनो, तो पुरवला जातो. आणि जेव्हा त्या सर्व गोष्टीला मान्यता मिळते तेव्हा तो प्रकल्प मुलांना काय होतो, पुढे होतो. आणि या सर्व प्रोसिजरला खूप वेळ लागतो. असं नाही का चला आज बोललो आणि उद्या होतं, असं नाही होत मुलांनो, की या गोष्टीचा काय कालावधी व्हावा लागतो. आता आपण पाहूया की आपली शाळा ही सार्वजनिक व्यवस्थेचा एक भाग आहे की आपण जेव्हा शाळेमध्ये शिकत असतो त्या शाळेमध्ये देखील की ती काय एक सार्वजनिक व्यवस्थेचाच भाग आहे की ही देखील आपल्याला एक सेवा देखील पुरवली गेलेली आहे. की आपण जेव्हा घराच्या बाहेर जातो, शिक्षण जसं शिक्षण हा शिक्षण घेणे हा प्रत्येक मुलाचा हा काय आहे? हा मूलभूत अधिकार आहे. मूलभूत म्हणजे की तो प्र-, म्हणजे एक त्याचं बेसिक आहे, म्हणजे त्याला तो मिळालाच पाहिजे, हा त्याचा अधिकार आहे. आणि शाळा ही काय सार्वजनिक व्यवस्थेमध्ये मोडली जाते की शिक्षण देणं हे प्रत्येकाला गरजेचं, शिक्षण घेणं हे प्रत्येकाला गरजेचं आहे, तसं शिक्षण देणं देखील हे काय आहे तितकंच गरजेचं आहे. जगातील हर एक, अ, नागरिकांनी किंवा लहान मुलांनी शिकलं पाहिजे, ही त्याची एक गरज आहे, त्या समाजाची ही गरज आहे, शिक्षण गरज आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला हे शिक्षण हे मिळणं हे तितकंच गरजेचं आहे. म्हणून तुम्ही शाळेमध्ये, त्या शाळा आवडते की नाही मुलांना तुम्हाला, त्या शाळेमध्ये तुम्ही शिकत असता, हर एक प्रकारचे वि-, अ, विद्यार्थी त-, जे तिथे विद्यार्थी येत असतात, मग तिथे तुम्हाला त्यांचे कल्चर समजतात, ते आवडतात, आपण त्याप्रमाणे करायला देखील लागतो. तिथे जे टीचर विद्या जे शिक्षक असतात ते तुम्हाला, अ, ज्ञान देतात आणि हर एक विषयाबद्दलची तुम्हाला माहिती सांगत असतात आणि हर एक जे विषय ते तुम्हाला अतिशय म्हणजे तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेमध्ये देखील ते सर्व प्रश्नांची उकल करत असतात. शाळेत आपल्याला अनेक सुविधा उपलब्ध असतात, तशाच आ, सुविधा आपल्याला बाहेरच्या, बाहेरच्या सार्वजनिक जीवनातही उपलब्ध असतात. आता तुम्ही म्हणाल की शाळेमध्ये आम्हाला काय उपलब्ध असतात, की का कोणत्या सोयी सुविधा पुरवल्या जातात, तर मुलांना बघा, आपण जेव्हा शाळेमध्ये जातो तेव्हा तुम्हाला शाळेमध्ये नुसती, नुसती शाळा म्हणली की तुम्ही फक्त तुम्हाला शिकवण्याचं काम केलं जातं, ते तर असतंच असतं, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. परंतु मुलांना जेव्हा तुम्ही शाळेत येता तेव्हा तुम्हाला शाळेमध्ये व्यवस्थित वर्गखोली स्वच्छ केलेली असते, तुम्हाला बेंच दिलेले असतात, तुम्हाला बसायला खुर्ची असते, तुम्हाला छान असा बोर्ड असतो, बरोबर मुलांना. आणि तुम्हाला तिथे, अ, अ, पुरेसा उजेड खिडकीमध्ये येण्यासाठी तुम्हाला वर्गखोल्या छान असतात की जिथून पुरेपूर हवा, हवा किंवा हवा आणि प्रकाश आला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला वातावरण कसं वाटलं पाहिजे, स्वच्छ वाटलं पाहिजे. बरं, अजून दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला परत पुढे आपण जाऊया की तुम्ही जेव्हा, अ, मधली सुट्टी होते, जेव्हा तुम-, अ, त्यावेळेस तुम्ही जेव्हा बाहेर जाता तर तुम्हाला पाणी पिण्यासाठी नळांची सुद्धा सोय केली जाते, पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते, सो तिथे स्वच्छतागृहे असतात, बरोबर मुलांना. आणि त्या, त्याच्यामुळे तुम्ही तिथे फ्रेश होऊ शकता, हात धुवू शकता, पाणी पिऊ शकता. त्याचप्रमाणे मुलांना जेव्हा पीटीचा पिरियड असेल त्यावेळेस देखील जे अनेक क्रीडा साहित्य असतात ते देखील तुमच्यासाठी उपलब्ध असतात की तिथे तुम्ही खेळू शकतात. म्हणजे आणि ते हर एक प्रकारचे जिथे काय क्रीडा साहित्य असतं ज्या की जे ज्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना गरजेचं आहे त्या त्याप्रमाणे सर्व साहित्यांची तिथे मांडणी असते. तिथे प्रयोगशाळा असते जिथे जेणेकरून स-, विज्ञान विषयातील हर एक प्रयोगाची चिकित्सकरित्या अभ्यास केला जातो, तुम्हाला ते प्रयोग शिकवले जातात. आणि, आणि असे एक सु-, सुख, सुखसुविधा असतात जेणेकरून जेव्हा तुम्ही वर्गात बसता तेव्हा तुम्हाला लाईट आणि फॅन असतो, तुम्हाला गरम होऊ नये म्हणून फॅन असतो, तुम्हाला जर अंधार पडत असेल तर तुम्हाला लाईटीची सुविधा केली जाते. आणि, अ, आणि अनेक प्र-, शाळेमध्ये तर क-, आता ए सी देखील बसवलेले आहेत आणि अनेक शाळेमध्ये प्रोजेक्टर बसवलेले आहेत की जेणे तुम्हाला प्रोजेक्टच्या मार्फत देखील अजून अति अतिशय सुंदररित्या तुम्हाला त्याचा अभ्यास करून ते स्पष्टीकरण केलं जातं. म्हणजे अशा अनेक अनेक प्रकार अनेक सुविधा आहेत ज्या तुम्हाला शाळेमध्ये पुरवल्या जातात. जे ग्रंथालय आहे तिथे देखील तुम्हाला हर एक प्रकारची पुस्तकं मिळतात, त्याचा देखील तुम्ही अभ्यास करू शकता. जे आपल्या जगभरातली पुस्तकं आहेत, जे आपले संतांवरची पुस्तकं आहेत, जे आपल्या इतिहास जो आपल्याला कसा होता, आपल्या मागील इतिहास कसा होता, आपल्या मागील भारत, ह्या सर्व सर्व विषयाचा अभ्यास हा ग्र तिथे ग्रंथालय जे शाळेमध्ये असतं. म्हणजे अशा अनेक सुविधा तुम्हाला त्या शाळेमध्ये पुरवल्या जातात. जसं शाळेमध्ये तुम्हाला या सुविधा पुरवल्या जातात मुलांना, तसेच तुम्हाला शाळेच्या बाहेर बाहेरच्या सार्वजनिक देखील सुविधा पुरवल्या जातात. म्हणजे जे आपण शाळेच्या बाहेर पडतो तेव्हा देखील त्या सुविधा असतात. त्या सुविधा कोणत्या असतात, जसं आपण पाहिलं की त्या सुविधा वाहतुकीच्या असतात की आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीचा आपण वापर करू शकतो. जसं मी सांगितलं तुम्हाला, रिक्षा आहे, बस आहे, टॅक्सी आहे, रेल्वे आहे, स्वतःची गाडी आहे, की त्या सर्व गोष्टीतून तुम्ही काय करू शकता, जाऊ शकता. मुलांना आपण पाहत आहोत शाळेत आपल्याला अनेक सुविधा पुरवतात, पण तसंच आपल्याला जीवनामध्ये तुम्हाला काय दिसत आहे की बघा इथे देखील तुम्ही ट्रेनमध्ये जातात तर तुम्हाला जरा लांबचा प्रवास करायचा आहे, तुम्हाला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी तुम्ही ट्रेनचा देखील प्रवास करता, तिथे देखील तुम्हाला सुविधा दिलेल्या गेल्या असतात की तिथे तुम्हाला बसण्यासाठी सीट दिलेली आहे, तुम्हाला तिथे तुमचं सामान ठेवण्यासाठी देखील तुम्हाला पुरेशी जागा दिली आहे. जर गर्दी खूप होत असेल तर तुम्ही इथे याला हँडलला पकडू शकता, इथे तुम्ही रॉडला देखील खांब्याला पकडू शकता. म्हणजे तुमच्या सेवेची त्यांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे की प्रवाशाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे हे नाही झालं पाहिजे, त्रास होता कामा नये. इथे प्रवाशांसाठी लाईट आणि फॅनची देखील व्यवस्था केली गेली आहे की जर प्रवासी जर घाईघाईमध्ये येत आहेत, धावत पळत येत आहेत, तर त्यांना घाम आलेला असतो, मग ते त्यांना आल्यावर त्यांना जरा बरं वाटतं. ते फॅन लावलेले असतात, तिथे लाईट असते, बरोबर आहे. आणि तिथे डोअर लावले, जर पाऊस येत असेल तर त्या रेल्वेला डोअर देखील असते, ते दरवाजे आपण बंद करू शकतो. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या सुविधा आपल्याला इथे आढळलेल्या दिसतात. तुम्ही पाहिलेत की नाही? तुम्ही जेव्हा रेल्वेने प्रवास करता तेव्हा तुम्हाला दिसतं की नाही की अरे तुम्हाला बसायला छान सीट असते, तुम्ही हँडलला पकडू शकता, तुम्ही खिडकीत बघू शकता, तुम्हाला लाईट असतो, फॅन असतो, बरोबर आहे मुलांना. या सर्व सेवेचा आपण काय करतो असतो, उपभोग घेत असतो आणि प्रत्येक नागरिक या सेवेचा काय करत असतो, उपभोग घेत असतो. आणि त्याच्यामुळे जेव्हा आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला सुविधा सहज दिसतात की अरे या सुविधाचा आपण काय करत असतो, घेतच असतो. आता बघा, बस, रेल्वे, सार्वजनिक वाहतुकीची सुविधा आहे. आज जसं मी मागाशी सांगितलं की जसं बस डेपो, जसं रेल्वेचं आहे ट्रेन, तसं बस डेपो बोलतात. जसे तिथे अनेक गाड्या बस लागलेल्या असतात त्याला काय म्हणतात, बस डेपो. बस डेपो म्हणजे की काही ठिकाणी फक्त रेल्वे जातात तर काही ठिकाणी फक्त बसेस जातात की तुम्ही बसनेच तुम्ही जाऊ शकता. काही बघा ज्या लांबच्या खूप गाव असतात, जे खूप लांब असतात, जे रत्नागिरी म्हणा, कोकण म्हणा, दापोली साईड खूप लांब, तर तिथे फक्त ट्रेन जातात. परंतु काही असे त्याच्या थोडं अलीकडे असेल तर तुम्ही बसने देखील, जर रेल्वेचं म्हटलं तर तुम्हाला कधी कधी तिथे दोन तासाचा दोन दिवसाचा देखील प्रवास असतो, म्हणून त्या लांब पल्ल्याच्या असं गाड्या त्याला ट्रेननी किंवा रेल्वेने जाता येतं. जिथे एक रात्रीला एक दिवस जेव्हा दोन दिवस लागतात तेव्हा रेल्वेचा प्रवास असतो. परंतु जिथे एक दिवसाचा प्रवास असतो की तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी येणार तर तुम्ही तुम्हाला बसने जावं लागेल, बरोबर आहे. की अशा वेळेस आपल्याला काय करायचं, आपण बसचा आपण उपयोग करतो. एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी देखील जाताना आपण बसच्या या काय करतो, सार्वजनिक सेवेचा आपण लाभ घेत असतो. आणि ही देखील सुविधा मुलांनो सर्वांसाठी सहज उपलब्ध आहे की आपण तिथे जाऊन काय करू शकतो, ती सेवा आपण घेऊ शकतो. आता बघा इथे तुम्हाला काय दिसत आहे, भारतीय डाक. भारतीय डाक म्हणजे काय, इंडियन पोस्ट. या टप म्हणजे मग आपण अजून कोणत्या गोष्टी जसं असं घेऊ शकतो सेवा, की जसं आपण वाहतुकीची सेवा झाली, शाळेची देखील बघितली की शाळा ही देखील सेवा की पुरवली जाते. तसंच अजून कोणत्या सेवा आहेत तर तुम्हाला बघा इथे दिलंय टपाल सेवा म्हणजे पोस्टल सर्व्हिस, दूरध्वनी म्हणजे टेलिफोन्स, अग्निशमन म्हणजे फायर ब्रिगेड आणि पोलीस, बँका, नाट्यगृह आणि बाग बगीचे. आता ह्या सर्व सेवा देखील काय आहेत, ह्या मानवासाठीच तयार केल्या गेलेल्या आहेत की त्यांना या सेवा मिळाव्या आणि जेणेकरून माणसाचं जे आयुष्य आहे, जे आयु जे जीवन आहे ते अतिशय सुखकारक आणि सुरळीत चालावं याच्या दृष्टिकोनातून या सर्व सेवाचा काय केला आहे, उगम केला आहे. की म्हणजे माणसाच्या हितासाठी, सुरक्षिततेसाठी आणि हर एक गोष्ट त्यांना सहज उपलब्ध मिळण्यासाठी, त्यांचं जीवन जे जीवनचं चक्र आहे ते व्यवस्थित चालण्यासाठी या सर्व सेवा त्यांनी सुरू केल्या आहेत. तर आपण प्रथम पाहणार आहोत बोललो की टपाल सेवा म्हणजे काय. टपाल सेवा म्हणजे जसं आपण बघा पूर्वी पाहिलं की भारतीय डाक, डाक म्हणजे काय की एक टपाल, टपाल म्हणजे टपालचा अर्थच काय की पत्र, की पत्राद्वारे होणारी देवाणघेवाण. म्हणजे बघा फार पूर्वी काय होतं, जेव्हा पत्र नव्हती त्याही पूर्वीचा जो काळ होता, आता तर पत्र नाहीच राहिलेत म्हणा, की आताचा आता युग फार पुढे गेलेलं आहे मुलांनो, की आता आपल्याला जर जे पत्राचा उपयोग काय होता की आपला जो महत्त्वाचा जो मेसेज आहे, जो संदेश आहे तो जर आपल्याला कळवायचा असेल तर आपण एक पत्र लिहायचं, ते पत्र आपण ते पोस्टात टाकायचं आणि पोस्टातून ते कुठे टाकणार आपण, त्या पेटीत टाकून मग ते पोस्टवाले ते आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी त्या ज्या ॲड्रेस आपण दिलाय, जो पत्ता दिलाय त्या पत्त्यावर ते पोहोचणार. अशी त्यावेळची ती प्रोसिजर होती, बरोबर आहे. म्हणजे त्या गोष्टीला जवळजवळ आठ ते पंधरा दिवसाचा, आठ दहा किंवा पंधरा असा काळ लागायचा, बरोबर बरोबर. पण मग त्यावेळेस ही गोष्ट काय होती की तुम्हाला ते आंतरदेशी पत्र त्याला असं म्हटलं जायचं आणि एक पिवळ्या कलरचं पत्र असायचं, एक निळ्या कलरचं पत्र असायचं, ते दोन. जर आपल्याला छोटं पत्र लिहायचं आहे तर ते पिवळं पिवळ्या कलरचं एक छोटं आपल्या हाता एवढं जे असतं, आपल्या हाता एवढं असतं ते पत्र असायचं. की जर आपल्याला छो थोडक्यात मजकूर लिहायचं असेल तर आपण ते पत्र वापरायचं. जर आपल्याला बरंच काही सांगायचं आहे की कोणाला म्हणजे एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यायचं आहे किंवा एखाद्या गोष्टी आपल्याला मनोगत व्यक्त करायचं आहे तर एक आंतरदेशी पत्र असायचं की जे निळ्या कलरचं असायचं, जे वहीच्या पानासारखं दोन्ही साईडने असायचं. मग ते पत्र देखील आणून आपण त्याच्यात लिहून आपण ते पोस्ट करायचो आणि जो पोस्टमन असायचा तो पोस्टमन तो घेऊन जायचा. पण मुलांना तुम्हाला माहिती आहे का की त्याही पूर्वीचा जो काळ होता त्यावेळेस नाही पत्र होते, काहीच नव्हतं, चिठ्ठ्या हा प्रकारच नव्हता, टपालाची सेवा देखील नव्हती. त्यावेळेस मग त्यावेळेचे लोक कशा प्रकारचे संदेशाचे व्यवहार करत असतील बरं? काय वाटतं तुम्हाला की त्यावेळेस काहीच साधन नव्हतं की आता म्हणजे आता हे पंचवीस तीस वर्षापूर्वी हे साधन होतं टपाल सेवा, परंतु आता ही टपाल सेवा आता पण नाहीये, ती बंद झाली आहे. म्हणजे आहे पण म्हणजे इतका प्रमाणात त्याचा वापर केला जात नाही. तर फार पूर्वी लोक कसे संदेश देत असतील बरं? मग तेव्हा ते कबुतराचा वापर करायचे, तेव्हा ते गरुडाचा वापर करायचे. म्हणजे म्हणजे त्या ते जे त्यांचा जो काही संदेश आहे तो संदेश ते काय करायचे, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर ते काय करायचे, ते एका त्यांच्या ज्या कागदावर जे त्याचे जे पत्रावर असेल त्याच्यावर लिहून ते त्या पक्ष्यांच्या हाता पक्ष्यांच्या चोचीमध्ये किंवा त्याच्या गळ्यामध्ये ते अडकवले जायचे आणि त्यांना ते एक प्रशिक्षण दिलं जायचं की तुम्हाला या ठिकाणून त्या ठिकाणी जायचं आहे. आणि त्यावेळेस मग ते त्यांचा वापर करायचे की तिथे कदाचित प्राण्यांचा किंवा पक्ष्यांचा देखील वापर करून तो संदेश तिथे पोहोचवला जायचा. तर अशा प्रकारे त्यावेळेची ती काय होती पद्धत होती की पण आता ती पद्धत नाही राहिली किंवा ही टपालाची सेवा देखील आता इतक्या प्रमाणामध्ये की त्याचा वापर केला जात नाहीये. तर त्यावेळेची ही टपाल सेवा म्हणजे पोस्टल सर्व्हिस की पत्राद्वारे संदेश पत्राद्वारे संदेश घरी कळवणे असं होतं. परंतु आता मुलांना त्याचं काहीच म्हणजे आता आपल्याला जर आज आपण काय जेवलो हे देखील आपल्याला कळायचं असेल तर आपण काय करतो, फोन उचलतो आणि लगेच एका सेकंदात आपल्याला कळतं की काय झालंय. पण त्यावेळेस मुलांना विचार करा, आपल्याला पंधरा दिवस लागायचे की आपल्या माणसाची माहिती, तो तो कसा आहे, ठीक आहे, सुरक्षित आहे, तो बरा होता म्हणजे तो आजारी होता, तो बरा झाला का नाही, हे कळण्यासाठी फक्त आपल्याला पंधरा दिवस वाट बघावी लागायची. की किती आश्चर्याची गोष्ट आहे की नाही मुलांनो, की म्हणजे ए, आज जर आपल्याला जी गोष्ट एका सेकंदात कळते, एका मिनिटामध्ये कळते, त्या गोष्टीसाठी आपल्याला पूर्वी पंधरा दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागायचा आणि आपण खूप आतुरतेने वाट बघायचो. म्हणजे काळाच्या मानाने जी प्रगती होत गेली, जसं आपण बघा विज्ञानामध्ये शिकलो होतो की जे आपल्या पूर्वजांनी जे शोध लावले त्या शोधामध्ये भर घालून आज आपल्याकडे हातामध्ये काय आहे, फोन आहे आणि त्या माध्यमाच्या द्वारे आपण काय करू शकतो, बोलू शकतो. थोडं आपण आता दुसऱ्या भागाकडे, दूरध्वनी. जसं आपण सांगितलं दूरध्वनी, दूरध्वनी म्हणजे टेलिफोन. जसं सांगितलं की जर आता आपल्याला बोलायचं ठरलं, आपल्याला एखादा संदेश आपल्याला एखाद्याला सांगायचा ठरला तर आता आपण कोणत्याद्वारे बोलू शकतो, दूरध्वनी. दूरध्वनी म्हणजेच काय, टेलिफोन. फोन, मोबाईल फोन येण्याच्या अगोदर देखील एक दूरध्वनी होता की जो घरचा असायचा, ज्याचे दहा त्याचे जे नंबर असायचे आकडी, ते सात नंबर असायचे. ते सात नंबरवरती जर आपण नंबर दाबला का तो आपला घरी फोन लागायचा आणि आपण त्याच्याद्वारे बोलायचो. त्याला बोलतो दूरध्वनी बोलतं की तो लँडलाईन नंबर या नावाने देखील त्याला बोललं जायचं की प्रत्येकाच्या घरी एखाद्या वेळी, म्हणजे सगळ्यांच्या घरी असायचा असं नाही, त्यावेळेस देखील तो कोणाच्या तरी एकाच्या घरी असायचा आणि मग तिथे सगळ्यांचे फोन यायचे आणि तेव्हा ते सगळेजण रिसीव्ह करायचे. पण आता याच्या देखील सेवा काय झाली आहे, कमी प्रमाणात झाली आहे. म्हणजे आहे, म्हणजे अजूनही याचा ऑफिसमध्ये उपयोग केला जातो, याचंही प्रमाण कमी झालेलं आहे की आता ऑफिसेसमध्ये याचा वापर केला जातो. आता बघा, अग्निशामक दल, जिथे आग लागते, बरोबर आहे, तिथे त्याचा वापर केला जातो की एखाद्या ठिकाणी बाबा इमारतीला आग लागली तर तिथे तात्काळ फायर ब्रिगेडला फोन करून बोलवलं जातं आणि ते लोक येतात. तसंच इथे पोलीस, पोलीस म्हणजेच काय, जर एखाद्या ठिकाणी गुन्हा घडला असेल तर आपल्याला काय केलं जातं, तिथे गुन्हा नोंदवल्या नोंदवण्यासाठी आपल्याला पोलीस स्टेशनची काय करतो, मदत घेतो आणि पोलीस देखील आपल्याला काय करत असतात, त्या गोष्टीमध्ये पुरेपूर सहकार्य करत असतात. बँका, बँका म्हणजे काय की जिथे आपल्याला आपले जे साठवलेले जे पैसे आहेत ते काय केले जातात, तिथे सुरक्षित ठिकाणी ठेवले जातात, त्याला काय बोलतात, बँका बोलतात. नाट्यगृह, नाट्यगृह म्हणजे काय, आता आपण हे चित्रामार्फत पाहणारच आहोत, परंतु मी फक्त तुम्हाला आता त्याचं स्पष्टीकरण सांगताय की आप-, आपण चित्राद्वारे अजून समजून घेणार आहोत की नेमकं आपण जे बोललो आहोत ते काय आहे हे देखील पाहणार आहोत मुलांनो. की जसं आपण पाहिलं की बघा की नाट्यगृह, नाट्यगृह म्हणजे जिथे प्रत्यक्ष दृ-, दृश्य, प्रत्यक्ष कृतीसह तिथे नाटक केले जातं. मग ते एका कथा कादंबरीवर असेल, त्या दृश्याचा एखादा एक पार्ट घेऊन त्या प्रकारे प्रत्यक्षरित्या तिथे ते, अ, गोष्टी सादर केल्या जातात आणि ते नाट्याच्या स्वरूपात, जिथे म्हणजे त्याला नाट्याचं स्वरूप दिलं जातं त्याला नाट्यगृह बोलतात. आणि बाग बगीचे, बाग बगीचे जे सा-, अर्थातच जे आपलं गार्डन आहे, बगीचा आहे, त्याला आपण काय बोलतो, गार्डन असं बोलतो. बघा आता इथे तुम्हाला सांगितलंय, बघितलंय. आता बघा हा काय चित्र सांगितलंय तुम्हाला, मी तुम्हाला काय सांगितलं की हा जसा फोन आहे, या फोनचं काय, हा फोन आहे, या फोन म्हणजे काय केलं जातं की याला दूरध्वनी बोलतात, की जो लँडलाईन असतो की तो आपला जसा हातातला मोबाईल असतो तसा नसतो, हा लँडलाईन आहे. याच्यामध्ये आपण जर सात नंबर दाबले तर फोन लागत असतो, पण आता हे सध्या याचाही वापर होत नाही. त्याच्या पुढे आपण बघा वळूया की हे अग्निशामक दल आहे की जिथे आग लागली जाते इमारतीला, जसं मी तुम्हाला सांगितलं तिथे आग लागली जाते, म्हणजे एवढं फार मोठ्या प्रमाणामध्ये जी फायर ब्रिगेड असते तिथे खूप प्रचंड प्रमाणामध्ये तीव्र म्हणजे पूर परिपूर्ण फोर्समध्ये तिथे पाण्याचा वापर करून त्या आगीला बुजवायचं काम केलं जातं. बरोबर मुलांना. आता इथे पोलीस आहे, जसं मी सांगितलं, जसं मी सांगितलं की पोलीस आहे, काही, काही ठिकाणी समजा एखादी गडबड झाली, एखाद्या वेळेस दंगे झाले, एखाद्या वेळेस समजा एखा-, एखादा गुन्हा घडला आहे तर आपण तिथे काय करतो, निश्चितच पोलिसांना सांगतो, पोलिसांना कळवून त्यांच्या, त्यांचं आपण त्यांची मदत घेतो आणि ते देखील आपल्याला काय करतात, सहकार्य करत असतात. म्हणून आपल्यावर आपल्याला एखाद्या गोष्टी, अ, जर चुकीच्या वाटत असतील तर त्या देखील आपण तिथे पोलिसांना जाऊन सांगू शकतो आणि त्यावेळेस त्या पोलीस देखील त्या ग-, गोष्टीबद्दल काय करतात, ऍक्शन घ्यायला सुरुवात करतात. तसंच बघा मी तुम्हाला सांगितलं ते बँक आहे, इथे काय केलं जातं बघा, हे बँक आहे, इथे काय केलं जातं की इथे हर एक व्यक्ती काय करत असतो की आपल्या जवळची जी असलेली रक्कम आहे, आपल्या जवळ जी काही मिळकत आहे, जी काही आपली पुंजी आहे, ती पुंजी आपण घरात तर ठेवू शकत नाही. घरामध्ये काय असं की घरामध्ये समजा एखाद्या वेळेस चोरी झाली तर ते सगळे पैसे काय होऊ शकतात मुलांना, पूर्ण जा निघून जाऊ शकतात. म्हणजे आपण मिळवलेली जी कमी ती निघून जाऊ शकते. परंतु जेव्हा आपण बँकेत जातो तेव्हा बँक काय करते, ती सुरक्षित ठिकाणी ठेवते आणि त्याची आपल्याला हमी देते आणि त्याबद्दलचं आपल्याला जे काही व्याज असेल ते देखील आपल्याला मिळतं. म्हणून आपण काय करतो की हे पैसे आपण कुठे ठेवतो, बँकेत ठेवतो. तिथे देखील आपल्याला सुखसुविधा पुरवली जाते की तुम्हाला बसायला बेंच असतात, लिखाणाला तिथे पॅड असतात, पेन असतो, तुम्हाला कागद असतो आणि तिथे देखील fan, light, tubelight, A C हर एक प्रकारची तिथे देखील तुम्हाला सुविधा पुरवली जाते. आणि तिथे देखील तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही बँकेचा सेवा तुम्हाला म्हणजे कशा प्रकारे बँक तुम्हाला मदत करते ती देखील त्या तिकडे तुम्हाला सांगितलं जातं. आता इथे बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं नाट्यगृह. नाट्यगृह म्हणजे काय की जिथे तुम्हाला प्रत्यक्ष हजर व्हायचं आहे, तुम्हाला तिथे प्रत्यक्ष जायचं. जसं आपण थिएटरमध्ये जातो आणि पिक्चर बघतो, परंतु तो पिक्चर आपण रिव्हर्स करू शकतो, फॉरवर्ड करू शकतो, तो आपल्या हातात आहे. परंतु ते तुम्ही इथे नाटकात तसं करू शकत नाही. जे चालू आहे ते प्रत्यक्ष असतं, ते लाईव्ह असतं, म्हणजे प्रत्यक्ष असतं, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, लाईव्ह आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मागे पुढे नाही जाऊ शकत की जर तुम्ही उशीर आलात तर ते मिस झालं. तर तो जसं आपण एखाद्या मोबाईलवर एखादा पिक्चर पाहत असो तर आपण मागे जाऊ शकतो, पुढे जाऊ शकतो. पण नाटकामध्ये मुल मुलांना असं नाही होत. तिथे तुम्हाला एखादा जर क कथेचा भाग आहे, एखादा पाठ आहे, समजा एखाद्या व्यक्तीचा जर त्यांनी कथा घेतली असेल आणि तो त्यांना ते कथा सादर करायची असेल तर त्या व्यक्तिरेखाची जी कथा चालू असेल तर तुम्हाला तिथून ते बघणं बघावे लागतं. मग ते जसं जेव्हा सुरू होतं तेव्हा तुम्हाला तिथे हजर राहून त्या गोष्टी जवळून ती कला बघा ब बघता तुम्ही की कशा प्रकारे ती व्यक्तिरेखा रेखाटली गेली आहे, त्याच्यातले जे काही गुणविशिष्ट आहे, जे काही स्वभाव आहेत, की ज्या गोष्टी त्याच्यात दाखवल्या गेल्या आहेत, हे तुम्हाला तिथे लाईव्ह त्या व्यक्तीच्याद्वारे तिथे तुम्हाला बघायला मिळतं. त्यांच्या गुणां त्या आणि अशामुळे त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. जे कलाकार जी कला सादर करतात त्यांच्या कलागुणांना तिथे काय करत असतो, वाव मिळत असतो. आणि त्या आणि जे तिकडचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी काय करत असतात, त्या सर्व कलागुणांची प्रशंसा करत असतात. आणि हे बघणं फार जे बघणं उत्स्फूर्त असतं. बघा आता हे तुम्हाला काय दिसत आहे की हे बाग बगीचे आहेत. आता मग बघा इथे काय सांगितलंय, बाग बगीचे आहे की तुम्ही जेव्हा इथे देखील जाता तर इथे सेवा घेता की तिथे तुम्हाला छान माळी जो असतो तो काय व्यवस्थित काय करत असतो, त्या झाडांना पाणी देणं म्हणा, तिची साफसफाई करणं, स्वच्छता ठेवणं, क कचरा कुचरा काढून टाकणं किंवा जे जे काही नको असलेल्या फांद्या, जे काही काटेरी आहे ते सगळे काढून फेकून देऊन किंवा माणसांना येण्या जाण्यासाठी रस्ता स्वच्छ करून ठेवणं, म्हणजे हर एक प्रकारची तिथे काळजी घेतली जाते. आणि ही काळजी जसे तिकडचे लोक घेतात तसे आपल्याला देखील घेणंही फार गरजेचं आहे. तसं ही ही देखील सेवा पुरवली की जर तुम्ही जेव्हा सुट्टीचा दिवस, जेव्हा सुट्टी असते त्या सुट्टीच्या दिवसामध्ये देखील तुम्ही काय करता मुलांना, बाहेर फिरायला जाता. मग फिरायला जाताना तुम्ही बोलता की नाही चला आता आपण पोहायला पण जाऊया. मग लहान मुलं पोहाय पोहायला जातात तेव्हा तिथे देखील तुम्हाला ही सेवा पुरवली जाते. मग तिथे देखील तुम्हाला स्वच्छतेचे सगळे तुम्हाला नियम असतात की तिथे तुम्हाला हर एक गोष्टीची सुविधा पुरवली जाते की हे पाणी स्वच्छ असतं, त्याच्यामध्ये आजूबाजूचा परिसर स्वच्छ असतो, तिथे देखील तुम्हाला ज्या गोष्टीची गरज असते त्या सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या असतात. आणि हर एक प्रकारची तिथे बॉडीगार्ड असतो. जर तुम्ही पाण्यात पडलात तर तुम्हाला पाण्यातून बाहेर काढण्यासाठी पण तिथे ते एक व्यक्ती ठेवलेली असते त्या आणि मग ते देखील म्हणजे तुम्हा तुमची हर एक प्रकारची तिथे काय केली जाते, काळजी घेतली जाते. तिथे देखील एक ट्रेनर असतो, जो ट्रेनर काय करतो, त्या व्यक्तीला बाहेर काढतो. म्हणजे तिथे तिथे देखील तुम्हाला सुविधा पुरवली गेलेली आहे. या सेवेचा देखील आपण काय करत असतो, फायदा घेत असतो.